जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज गुरुवार आज 9/1/2025. हे बघा, आजच्या दिवसाची आरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम दर गुरुवारी असतो पहा. तर आज संध्याकाळी 7 वाजता आरती होते आणि आज जरा लाईट उशिरामुळे भजन जरा उशिरा चालू झाले पहा. तर आता भजनाचा कार्यक्रम चालू आहे आणि नंतर आरती होईल आणि आरतीनंतर महाप्रसाद होईल. रामकृष्ण हरी. हरी हरी.
आवाज बसलाय पार जसा जाम.
कासे पीतांबर तुळसी हार गळा, कासे पीतांबर, तुळसी हार गळा, कासे पीतांबर.
आवडे.
आवडे निरंतर
आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी जय कुमार कुमार, जय कुमार कुमार, जय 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 जय कुमार कुमार.
आता भजन आरती झाली बघा आजची गुरुवारची 9/1/2025 ह्या दिवसाची आज आरती भजन झाली. आता प्रसादाचं काम चालू आहे पहा. तर आता लोक आता प्रसाद घेत आहेत आणि नंतर आता पुढच्या गुरुवारी परत ह्याच वेळेला 7-7:30ला आरती महाप्रसाद असतो. आणि त्यात म्हणजे आता सोमवारी, उद्याच्या सोमवारी तारीख काय, तारीख 13 तारीख येते. तर 13 तारखेला तर इथं पौर्णिमा होणार आहे. पौर्णिमेचं सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत होम होणार आहे बघा. हा दुसरा होम आहे हा ह्या पौर्णिमेचा. पहिला दत्त जयंतीच्या पौर्णिमेला एक होम झाला होता आणि आता हा दुसरा होम आहे बघा. आता ह्या होमाचा सुद्धा लाईव्ह प्रेक्षेपण आहे, सर्वांनी होमाचा लाभ घ्यावा. तर इथं होम पण महिन्यातून दर पौर्णिमेला होम होणार आणि दर गुरुवारी आरती महाप्रसाद होणार. हे असं बघा, हे नवीन दत्त जयंती सालापासून चालू केलं आहे, याचा सर्वांनी लाभ घ्या. आणि कोणाला काही जर आता ही पंगत आहे दर गुरुवारची, ही पंगत म्हणजे प्रत्येक नाव सांगतं की बाबा आमची आज पंगत आहे, तर ते पंगत गुरुवारची घालतात. तर असं जर कोणाला जर इच्छा असेल तर पंक्तीचं तर ते सोमनाथ सांपाळे यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून, तर ते कारण त्यांच्याकडे यादी असते पंक्तीची, ते सगळं नियोजन करतात. तर त्या सोमनाथ सांपाळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते त्यांच्याकडं आपलं पंक्तीचं नाव द्यावा आणि ह्या दत्तभक्तीचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा, हेच सर्व भक्तगणांना विनंती आहे. तर बघा आता हे प्रसादाचं हे नियोजन आहे बघा, हे चांगलं आहे, उत्कृष्ट आहे दर गुरुवारचं. आणि पौर्णिमेचा प्रसाद हा सेपरेट हा आमचा असतो, तर त्यामुळं ते आणि फक्त गुरुवारच प्रसाद हा बाहेर दिलेला आहे. तर ते गुरुवारचे प्रत्येकजण एक एक गुरुवार घेतात आणि ते प्रसाद करतात बघा. तर त्यासाठी म्हणजे का चांगलं आहे एक अन्नदानाचं म्हणजे चांगलं महत्त्व आहे प्रसादाचं गुरुवारचं. याचं सर्व 10 भक्तांच्यात गेलं तर त्याचं फार पुण्य मिळतं. तर या सर्वांनी हे सांगणं माहिती दिली, तर याचा विचार करून आपले नाव नोंदणी करा सोमनाथ सांगता यांच्या. धन्यवाद. तर आजचा गुरुवार बघा 9/1/2025चं बघा आज दत्त महाराजांची आरती झाली, भजन झालं बघा आणि आता महाप्रसादाचं काम चालू आहे. तर हे असंच हे बघा, हे लाईव्ह प्रेक्षेपण असतं. तर दर गुरुवारी याचा लोकांनी याचा जरा लाभ घ्यायचा, एक अर्धा एक तासाचा असतं बघा. तर ठीक आहे, याचा लाभ घ्यावा आणि आपल्या संपूर्ण सर्वांच्या मनोकामना ह्या लाभाने पूर्ण होतील. तर हे आज दत्तभक्ती म्हणजे ही श्रेष्ठ भक्ती आहे. तर हे आता हे सर्व माहिती आहे दत्तभक्ती म्हणजे काय आहे. तर आता याचा सर्वांनी लाभ घ्या, लाईव्ह प्रेक्षणाचा लाभ घ्या. तर बघा आता हे आमचे सर्व मंडळी बघा आता प्रसाद घेतात बघा आता इथं. तर हे असा प्रसाद चालतो इथं. हे नवीन असल्या कारणानं जरा थोडं म्हणजे कमी जास्त होतं, पण काही नाही चालते.
ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, लोकांपर्यंत सबस्क्राईब करा, पोचलं पाहिजे. तर हे चांगला उपक्रम आहे बघा. हे आंब्याचा मळा आंबळे इथं बघा चालू आहे हा उपक्रम. तर ह्या उपक्रमाचा सर्वांनी फायदा घ्या. कोणी जर आपला आलं तर आपलं कमेंट करत जा आणि लोकांना आम्हाला ह्या भक्ती मार्गाला आणखीन प्रोत्साहन देत जा. तर हा उपक्रम आहे, सर्वांनी याचा लाभ घ्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.